कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग च्या मार्केट यार्डच्या भूमिपूजनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, सिंधुदुर्ग रत्नागिरीचे खासदार, आमचे प्रेरणास्थान सन्मान्य राणेसाहेब, महाराष्ट्र कॅबिनेटचे माझे ज्येष्ठ सहकारी, पणन शिष्टाचार मंत्रालय त्यांच्याकडे जबाबदारी आहे, माझे मित्र सन्मान्य जयकुमार रावळजी, माजी मंत्री आणि माजी पालकमंत्री आमदार सन्मान्य दीपक केसरकरजी, कुडाळ मालवणचे लोकप्रिय असे आमदार माजी खासदार सन्मान्य निलेश राणेसाहेब, सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी सन्मान्य अनिल पाटीलजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे सिंधुदुर्गचे अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, कार्यकारी संचालक पणन विभाग सन्मान्य कोकरेजी, सिंधुदुर्ग बाजार समितीचे सभापती सन्मान्य तुलसीदास रावराणे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य अभिजित नाईकजी, शिवसेनेचे उपनेते सन्मान्य आग्रेजी, माजी आमदार सन्मान्य अजित गोगटेजी, कणकवलीचे प्रांत अधि प्रांत सन्मान्य कातकरजी, तहसीलदार देशपांडेजी, वाघेरीच्या प्रथम नागरिक सौ राणे मॅडम, सन्मान्य संतोष कानडेजी, सन्मान्य मनोज रावराणे, सन्मान्य मिलिंद मेस्त्री, सन्मान्य दिलीप तळेकर, मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच आमचे पत्रकार मित्र, आज आपल्या सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने मी माझे विचार मांडण्यासाठी इथे आवर्जून उपस्थित आहे. सर्वात प्रथम मी पणन आणि राजशिष्टाचार खात्याचे मंत्री सन्मान्य रावळजींचं मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांचा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मनापासून स्वागत करतो आणि त्यांचे आभारही मानतो. जसं माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी आपले आपले विचार मांडत असताना या मार्केट यार्डपर्यंतचा पूर्ण इतिहास किंवा प्रवास आपल्यासमोर ठेवलेला आहे. आजचा हा दिवस, आजचा हा भूमिपूजन सोहळा, इकडचा पर्यंतचा प्रवास ज्या हेतूने आम्ही पूर्ण केला, जी इच्छाशक्ती आम्ही लोकांनी दाखवली, त्याची मुख्य प्रेरणा ही सन्मान्य राणे साहेबांकडूनच आम्हाला मिळालेली आहे. काल राणे साहेबांचा वाढदिवस आम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्या जणांनी साजरा केला. राणे साहेबांच्या राणे साहेबांनी जे काही विचार तिथे मांडले, तिथे साहेबांनी एक तिथे उल्लेख केला आहे की दोन वर्षानंतर जेव्हा ते पंच्याहत्तर वाढदिवस साजरा करतील तेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न हे चार लाख झालं पाहिजे, हे उद्दिष्ट आमच्या समोर ठेवलेलं आहे. याचा याचा अर्थ आहे की दोन वर्षापर्यंत जो चार लाखापर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवासच्या मध्ये हा आजचा सोहळा हा निश्चित पद्धतीने मोठा हातभार लावणार आहे, हे मी आवर्जून तुम्हाला इथे उल्लेख करतो. मार्केट यार्ड आपल्या जिल्ह्यामध्ये येणं हे आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी, काजू आंबा उत्पादकांसाठी, मच्छीमारांसाठी एक महत्त्वाचं एक महत्त्वाचं एक स्थळ किंवा वास्तू असणार आहे. रावळ साहेब इथे स्वतः आहेत. मला आज अभिमान वाटतो, गेल्या कॅबिनेटमध्ये जेव्हा आम्ही उपस्थित होतो तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हा सगळ्या मंत्र्यांना शंभर दिवसाचा मंत्रा सरकारच्या कारभाराचं टार्गेट दिलेलं आहे. पंधरा एप्रिलला आमच्या या महायुती सरकारला शंभर दिवस पूर्ण होणार आहेत आणि त्या पहिल्या शंभर दिवसामध्ये रावळ साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या मंत्रालयाचा जो मार्केट यार्डचा जो भूमिपूजन पहिला सोहळा आहे तो पहिला सोहळा तो आपल्या सिंधुदुर्गामध्ये होतोय, याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान. आणि आम्हाला मला तरी बरं वाटतंय की आपले रावळ साहेब मंत्री असताना हा सोहळा त्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. कारण का कोकणावर, सिंधुदुर्गावर त्यांचं किती प्रेम आहे ना ते मला वैयक्तिक पद्धतीने माहिती आहे. जेव्हा ते पर्यटन मंत्री होते तेव्हा पण त्यांनी आवर्जून, मी आमदार असताना आवर्जून मला बोलून घ्यायचे की नितेशजी सिंधुदुर्गामध्ये अशा अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, पुढाकार घ्यायचे, माहिती घ्यायचे, अभ्यास करायचे, निर्णय घ्यायचे. म्हणून आज त्यांनी जेव्हा या पणन खात्याची जबाबदारी घेतल्यानंतर आपल्या जिल्ह्याच्या भूमी मार्केट यार्डच्या भूमिपूजनसाठी ते उपस्थित आहेत, याबद्दल आम्हाला निश्चित पद्धतीने अभिमान वाटतो, समाधान वाटतं. आज हे जे मार्केट यार्ड आपण इथे सुरू करतोय, आपले कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग, मी, मनीषजी, मनीष दळवी, आमचे तुलसीदास राव राणेजी आणि आम्ही सगळेजण एकत्र बसून कृषी उत्पन्न बाजार समितीची आर्थिक परिस्थिती, एकंदरीत त्याचा वाट त्याची वाटचाल, सन्मान्य राणे साहेबांचं नेहमी म्हणणं असतं, ग्रामीण भागाचा विकास, ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या लोकांचं दरडोई उत्पन्न, राहणीमान कसं सुधारलं पाहिजे, शेतकरी आणि आंबा बागायतदार ह्यांच्याकडे आर्थिक समृद्धी कशी आली पाहिजे ह्यावर लक्ष द्या. मग कृषी उत्पन्न बाजार समिती याच्यावर आम्ही लक्ष घालत असताना आमचे सदस्य निवडून आलेले, निवडणुका आम्ही लढवतो, पण आताची एकंदरीत कृषी उत्पन्न बाजार समितीची परिस्थिती पाहिल्यानंतर उत्पन्नाचे स्तोत्र नाहीत, खर्च आहेत, पगार आहेत, चालवण्याचं एक आव्हान आमच्या नजरेसमोर आहे. त्याला आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय काय करू शकतो ह्याबद्दल आम्ही सगळे विचार करतो. मग तेव्हा जेव्हा आमच्या सगळ्यांचे जे अनुभव आहेत, ज्याचा उल्लेख आमच्या सन्मान्य निलेश साहेबांनी केला की नवी मुंबईमध्ये असलेला A P M C market आणि तिथे आपले आंबा बागायतदार असतील, आपले काजू असतील आणि अन्य जे का आपले फळ प्र-, फळचे पदार्थ आहेत, तिथे ज्या पद्धतीने त्यांना वागणूक भेटते, काही मोजक्या लोकांकडून, सगळेच म्हणत नाही पण काही मोजक्या लोकांकडून, आपले आंबे जेव्हा तिथे जातात, जो ज्या पद्धतीने तिथे काही मोजके दलालांकडून आपल्या इकडे जे दर ठरवले जातात त्याच्यामुळे आपल्या इकडच्या जिल्ह्याच्या आंबा बागायतदारांवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतो, मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होतो, वागणूक चांगली मिळत नाही. असंख्य वय निलेश साहेब असतील, मी स्वतः असेन, मी स्वतः तिकडे ए पी एम सी मध्ये जाऊन बसलेलो आहे. पानसरे नावाचे निलेश साहेबांचे चांगले मित्र आहेत, साहेबांची ओळख करून मी आम्ही पानसरेंना जाऊन भेटायचो की पानसरेजी आमच्या इकडच्या आंब्याची क्वालिटी तुम्ही बघा, आम्ही जगभरात आमचे आंबे पाठवतो, आणि आपल्या ए पी एम सीमध्ये ज्या पद्धतीने आपल्या आंब्याला जो काही महत्त्व मिळतो ते काही चांगलं नाही, सुधार झाला पाहिजे. रत्नागिरीचे आंबा बागायतदार, सिंधुदुर्गाचे आम्ही गोगटे साहेबांबरोबर वारंवार त्या बाबतीमध्ये आमची चर्चा असायची की बाबा ह्याची परिस्थिती आता सुधारली पाहिजे. परत परत आम्ही ए पी एम सीला सांगतो ते काय कामाची पद्धत बदलायला काय तयार नाहीत. तिथे ते काय दलालांच्या मोजक्या दलालांचे जे काय रॅकेट आहे ते काय आमच्या आंब्याला चांगला दर देत नाही, काजूला महत्त्व देत नाही. एकदा मागितलं, दोनदा मागितलं, तीनदा मागितलं, मग नंतर ठरवलं की ठीक आहे आता मागायचं नाही, आता आपलं स्वतः उभं करायचं आणि आपल्या शेतकऱ्यांना मान मिळवून द्यायचा या हेतूने आम्ही पुढे गेलेलो आहे. मग आम्ही सगळेजण एकत्र बसून चला आपण आपला स्वतःचा मार्केट यार्ड उभं करू. पैसे कुठून आणायचे, काय आणायचे काही माहीत नव्हतं, जागा कशी ठरवायची हेही माहीत नव्हतं. जेव्हा मला वाटतं दोन हजार एकोणीसच्या सुरुवातीपासून आपण सुरू केलं तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं. बघता बघता अडीच वर्ष अडीच वर्षानंतर आमच्या महायुतीचं सरकार आलं. मग कशी जागा ठरवायची, कुठे घ्यायची, मग नांदगावच का, जेणेकरून तिथे आपल्याला सेंटर प्लेस आहे, राणे साहेबांच्या माध्यमातून तिथे रेल्वेची यंत्रणा तिथे येण्याचं नियोजन होतं, रेल्वे स्टॉप आहे तिकडे. भौगोलिक परिस्थिती अनुसार नांदगाव हे व्यवस्थित मध्यस्थान पडतं, कारण का आपल्याला रत्नागिरीच्या पण शेतकऱ्यांपर्यंत मग पोचता येतं. या सगळ्याचा विचार करून मग नांदगावचा विचार झाला की बाबा चला नांदगावला करू, हायवेला लगत आहे, आणि मग तिकडून जमीन शोधण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पैसे उभारण्याचे विषय आले, पैसे आणायचे कुठे, कारण का <clears throat> अडीच वर्षाच्या जेव्हा महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात सिंधुदुर्ग म्हटलं तर फुलीत लागायची, कारण का उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होते. कुठलाही आमचा प्रस्ताव घ्यायचा ते काय आम्हाला तिथे काय पैसे देणार नाही एवढं आम्हाला ठाम माहिती होतं. मग अडीच वर्षानंतर आमच्या शिंदे साहेबांनी, आमच्या फडणवीस साहेबांनी जादूची काडी फिरवली आणि आमचं सरकार तिथे बसलं. मला चला आता पोषक वातावरण आहे, आता काम करायला सुरू करू. मग तोपर्यंत आमची जिल्हा बँक होतीच. मग आमच्या मनीषजी होते, तसं ते फार काटकसरनी चालवणारा व्यक्ती आहे, सोपं नाही पैसे मागणं. की ते इथे चांगलं भाषण केलं पण पैसे आम्ही कसे काढतो हे आम्हाला माहिती आहे. मग त्यांना जरा टेक्निकली इकडे तिकडे गोष्टी सगळ्या समजल्यानंतर होकार मिळाला, पैसेही मिळाले आणि तोपर्यंत सिंधुरत्न योजनेकडे मग जायचं ठरवलं का केसरकर साहेब स्वतः आहेत आणि मग आपण तिथे जाय. पण ह्या पूर्ण प्रवासामध्ये मी असेन, आमचे मनीष दळवी जे असतील, केसरकर साहेब त्या पद्धतीने होतेच, पण ह्या पूर्ण प्रवासामध्ये जो एक अँकर आपल्याला जो लागतो, जो एक कप्तान लागतो, ज्यांच्यामुळे आपण खरं म्हटलं तर धावपळ करून या सगळ्या गोष्टी आजचा दिवस जो शक्य झालाय ते म्हणजे आमचे तुलसीदास रावराणेजी, त्यांचा उल्लेख करायलाच पाहिजे. कारण का जी धावपळ तुलसीदास रावराणे साहेबांनी केली आहे ठीक आहे, आम्ही मी होतो, मनीषजी होते, आम्ही आपल्या आपल्या पद्धतीने काम करून त्यांना मदत करत होतो, पण प्रत्येक बाबतीचा पाठपुरावा कधी कधी रागवायचो पण त्यांच्याकडे, पण ते नाही नितेशजी बघा प्लॅन फायनल करा, हे असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे. मला साहेब एवढी गर्दी आहे थांबा ना नंतर, नाही नाही आत्ताच करून द्या मला, मला पुढे जायचं आहे, करून घेतलं माझ्याकडून. म्हणून श्रेय त्यांचं खरं म्हटलं तर आहे. त्यांनी फार मेहनत घेतली, त्यांनी फार जिद्द चिकाटीपणा दाखवला की दाखवले नाही हे मार्केट यार्ड कुठल्याही परिस्थितीत झालं पाहिजे, जमीन मालकांशी बोलण्याचं काम, सगळ्या गोष्टी तुलसीदास रावराणे साहेबांनी केली आणि मग आजच्या दिवस आपल्याला इथपर्यंत आलेलो आहे. आणि म्हणून आता यापुढे जे निलेश साहेबांनी सूचना केल्या आहेत, केसरकर साहेबांनी केलेल्या आहेत, रावलजी करतील, राणेसाहेब मार्गदर्शन करतील, पण मी विश्वास देतो आपण सगळ्या जणांना, आमच्या शेतकरी बंधू भगिनींना, की हे जे मार्केट यार्ड आपण जे उभं करतोय ते आपल्या सिंधुदुर्गाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं स्थान आम्ही निश्चित पद्धतीने बनवू, हा विश्वास तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो. कुठल्याही पद्धतीचा तडजोड होणार नाही, पारदर्शक पद्धतीने कारभार होईल, पैशाचा उलाढाल तर निश्चित पद्धतीने होणार नाही, त्याची चिंता आपण करू नका. आम्ही सगळेजण इथे बसलेलो आहे. आणि आता जेव्हा राणेसाहेब खासदार आहेत, निलेशजी आमदार आहेत, मी मंत्री आहेत, केसरकर साहेब आमदार आहेत, आता काढून पैशाची उला मस्ती करायची विचार पण करू शकत नाही. आमच्या चार जणांच्या नजरेतून कोण बाहेर सुटला असा कोण व्यक्ती आता जिल्ह्यामध्ये राहणार नाही किंवा अधिकारी पण राहणार नाही, त्याची चिंता करू नका. कारण का ज्या हेतूने आम्ही हा मार्केट यार्ड उभा करतोय त्याच्यामुळे आमच्या इकडच्या शेतकऱ्यांना निश्चित पद्धतीने फरक पडेल. आज आपल्या आंब्याची परिस्थिती ही चांगली नाही, आमचे गोगटे साहेब आणि अन्य आंबा बागायतदार इथे सांगू शकतात. चाळीस ते पन्नास टक्केपर्यंत आज आपला आंबा आलेला आहे. निसर्गाच्या बदलामुळे, निसर्गाच्या आव्हानामुळे आपल्या आंब्याला ज्या पद्धतीने आज उत्पादन झालं पाहिजे त्या पद्धतीची परिस्थिती आज नाही. काजूच्या दराच्या बाबतीमध्ये आपण सगळेजण त्या नेहमी चिंता व्यक्त करतो. आमच्या रावळ साहेबांनी त्या मंत्री झाल्या झाल्या काजू बोर्डाच्या माध्यमातून नितेशजी काजूसाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे या दृष्टिकोनातून आमचे रावळ साहेब पावलं उचलत आहे. पण महत्त्वाचं एक माहिती तुम्हाला आवर्जून सांगेन, केंद्रीय पातळीवर सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून आज काजू दराबाबतीमध्ये जी आपल्या सगळ्यांना चिंता वाटते की आज काजू दर जो काय खाली पडत चाललेला आहे, बाहेरचा काजू जो आपल्या जिल्ह्यामध्ये साऊथ आफ्रिका आणि बाक-, बाकीचा काजू इथे येतो, त्या काजूच्या बाबतीमध्ये सन्मान्य राणे साहेबांनी पियुष गोयलजी ज्या संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत त्या संबंधित एक महत्त्वाचा पाठपुरावा करणं सुरू केलेला आहे, जेणेकरून बाहेरचा काजू इथे येण्याचा कमी कसा होईल आणि आपल्या स्थानिक काजूला महत्त्व कसं वाढेल या दृष्टिकोनातून राणे साहेब पाऊल उचलतायत. मला विश्वास वाटतोय येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने दराबाबतीमध्ये आपल्याला काही चिंता करायला लागणार नाही. रावळजींना मी विन-, एक अजून विनंती करणार आहे, साहेब आमच्या जिल्ह्यामध्ये जो आंबा आहे देवगड वेंगुर्ला, पण त्याचबरोबर देवगड आणि वेंगुर्लाच्या नावाने बाहेरचे आंबे विक्रेते मोठ्या प्रमाणामध्ये येऊन आमच्या आंबाच्या उत्पादनावर फरक पडत चाललेला आहे. मग तो कोण बेळगाववरून कोण येतं, कोण दुसऱ्या जिल्ह्यातून येतात, बेळगावचा नाव टाकून काय तिथे आंबे विकत नाही. बेळगाव पण आपलाच आहे, तो काही विषय नाही, पण शेवटी आमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही खोटं बोलून कोणी तिकडे विक्री करू नये असा मताचा मी आहे. म्हणून आपल्या अधिकाऱ्यांना कृषी असो पणन असो आवर्जून ह्या गोष्टीवर मी लक्ष घालायला सांगितलं की आमच्या बाजारपेठामध्ये खोटं बोलून चुकीची माहिती देऊन कोणीही आंबा विक्रेत विकायला अगर प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाणार, हे मी आवर्जून तुम्हाला इथे उल्लेख करतो. जे हायवेवर काही स्टॉल लागतायत, काही बाजारपेठामध्ये स्टॉल लागतायत, देवगडचा आंबा खालती लिहिला जातो, नाव उल्लेख केला जातो आणि आतमध्ये वेगळाच आंबा असतो. या सगळ्या गोष्टी आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही खपून घेणार नाही. म्हणून त्या बाबतीमध्ये कडकची कडक कारवाई येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चित पद्धतीने होणार, हे मी शेतकऱ्यांना या निमित्ताने विश्वास देतो. तसंच आमचं उत्पादन कमी आहे, त्याच्यावर अगर तुम्ही बाहेरचे आंबे आमचं नाव लावून अगर विकायला लागलात तर ह्या गोष्टी काय आम्ही खपून घेणार नाही. म्हणून ह्या मार्केट यार्डच्या निमित्ताने आज हे मार्केट यार्डच्या भूमिपूजनाचा सोहळा सुरू चा प्रवास सुरू होतोय. वेळेत ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील हाही विश्वास मी माझ्या वरिष्ठ नेते मंडळींना देतो. कुठेही कमी जास्त गोष्टी होणार नाही. जो काय दर्जा अपेक्षित आहे तो दर्जा राखला जाईल, वेळेत कामं पूर्ण होतील आणि मग उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने आपण अजून मोठा भव्य दिव्य कार्यक्रम इथे घेऊया आणि खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्यांना मान सन्मान मिळवून देऊया. एवढं ग्वाही एवढी ग्वाही या निमित्ताने मी परत एकदा आपल्याला देतो. परत एकदा सन्मान्य राणे साहेब असतील, आमचे रावळ साहेब असतील आणि सगळे प्रमुख मान्यवरांना मी मनापासून त्यांचे आभार मानतो. मी या भागाचा आमदारही आहे.
आणि या आमदार म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो की माझ्या मतदारसंघामध्ये होणाऱ्या प्रकल्पासाठी आपण सगळेजण इथे आलात. निलेश साहेबांना सांगतो की जिल्ह्याचा पालकमंत्री हा तुमचा भाऊ आहे, तुम्ही काही चिंता करू नका. कुडाळ मालवण आणि कणकवली देवगड वैभववाडी ही दोन्ही मुलं हे आता आपली आहेत. जेवढा महत्त्व कणकवलीला दिला जाईल तेवढंच महत्त्व कुडाळ मालवणला निश्चित पद्धतीने भेटणार, याच्यामध्ये तुम्ही कसलीही चिंता करू नका. नाही, ते आहेत आपले, ते वडीलधारी आहेत, <laughs> काही चिंता करू नका. सावंतवाडी, कारण का सावंतवाडीमध्ये पहिले मंत्री राहिलेले आहेत, आता कणकवलीमध्ये मंत्री आलेले आहेत, आता कुडाळ मालवण इन वेटिंग आहे, लवकर तिथेही लाल दिवा येणार आहे, काही चिंता करू नका. पण आपण सगळेजण एकत्र मिळून, कारण का आता दहा वर्ष काही प्रकल्प तिथे कुडाळ मालवणला आणायला विचार केला, पण विरो विरोधी पक्षाचा आमदार आहे, मग तेव्हा आम्ही हात आकडता घ्यायचो की कशाला जायचं तिकडे, पण आता आपल्या हक्काचा आमदार तिथे आलेला आहे. आणि म्हणून कुडाळ असेल, मालवण असेल, ज्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपल्या जो उल्लेख आमच्या मनीष दळवी साहेबांनी केला की बांद्याला जो काही मासेमारीसाठी आपल्याला एक महत्त्वाचा प्रकल्प तिथे बॉर्डरवर तिथे उभा राहायचा, जेणेकरून आपल्या माशामारांसाठी, माशा मच्छीमारांसाठी एक चांगलं बाजारपेठ आपल्या बॉर्डरवर उभं राहिलं तर गोव्याकडे जाणाऱ्या मासेमारी मच्छीमारांची जे जातं ते आपल्या जिल्ह्यामध्ये थांबेल आणि आपल्या इथे पण आर्थिक समृद्ध येईल, समृद्धी येईल. म्हणून या सगळ्या गोष्टी येणाऱ्या पाच वर्षामध्ये, आता आमच्या सरकारला पंधरा तारखेला शंभर दिवस पूर्ण होत आहे, पूर्ण पाच वर्ष आहेत, निवडणुकीच्या सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत, जिल्हा परिषद आणि आता हाकेच्या अंतरावर असले तरी पुढची पाच वर्ष कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता, कुठल्याही पद्धतीचे हेवे देव दावे देव न ठेवता जिल्ह्याच्या विकासासाठी राणे साहेबांच्या संकल्पना स्वप्नातलं जे सिंधुदुर्ग आहे, जे जे काय जिल्ह्याच्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवणं, आर्थिक समृद्ध बनवणं आणि जे काय राज्यामध्ये चांगल्यातलं चांगलं चाललंय, जे काय जगामध्ये जे काय चांगलं चाललंय, जे काय विकसित देशामध्ये चांगलं चाललंय ते आमच्या जिल्ह्यामध्ये आणण्याची ग्वाही हे मी आपल्याला देतो, विश्वास देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.